आता तुम्ही जे ॲनिमेशन पाहणार आहात ते लक्षपूर्वक पहा, पूर्ण फोकस करून पहा, कारण ॲनिमेशन संपल्यानंतर एक क्विझ असेल. त्या क्विझला तुम्हाला सोडवायचं आहे आणि मग तुमचं सेल्फ अनालिसिस होईल की तुम्ही किती कन्सेप्ट शिकू शकला किंवा कन्सेप्ट किती मजबूत आहे किंवा किती कमजोर आहे. जेव्हा क्विझ असेल तेव्हा काही वेळ तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करावा लागेल. मग तुम्हाला तुमच्या कॉपीमध्ये क्विझ सोडवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, ज्यामुळे तुम्ही त्या कन्सेप्टच्या अनुप्रयोगाला चांगल्या प्रकारे समजू शकाल. तर चला आता आपण ॲनिमेशन पाहूया. नमस्कार, आज आपण प्लेन ऑफ सिमेट्री बद्दल शिकणार आहोत. हे जे मॉलिक्यूल तुम्ही पाहत आहात त्यामध्ये प्लेन ऑफ सिमेट्री कसे असते ते सर्व मी तुम्हाला या मॉड्यूलमध्ये प्लेन सिमेट्री कापून योग्य प्रकारे दाखवेन. तर सर्वप्रथम प्लेन आणि सिमेट्रीची व्याख्या काय आहे ते पाहूया. प्लेन ऑफ सिमेट्री म्हणजे एक काल्पनिक प्लेन आहे जो मॉलिक्यूलला दोन समान भागांमध्ये विभाजित करतो आणि एक भाग दुसऱ्या भागाचा मिरर इमेज असतो. प्लेन सिमेट्री म्हणजे मूलतः एक प्लेन आहे जो कोणत्याही मॉलिक्यूलला समान भागांमध्ये कापतो, जिथे एक भाग दुसऱ्या भागाचा मिरर इमेज असतो. तर सर्वप्रथम ऑर्गेनिक केमिस्ट्रीमधील सर्वात मूलभूत उदाहरण जे सिमेट्रीचे आहे ते म्हणजे मिथेन. तर जसे तुम्ही पाहत आहात हे मिथेनचे मॉलिक्यूल आहे. आता मिथेनच्या मॉलिक्यूलमध्ये जी व्हॅलन्सी आहे ती हायड्रोजन वरच्या बाजूला येत आहे, एक हायड्रोजन या बाजूला येत आहे, एक हायड्रोजन तिकडे जात आहे आणि एक हायड्रोजन इथे आहे. यामध्ये किती प्लेन ऑफ सिमेट्री आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. हे जे माझ्या हातात आहे, ही जी तलवार आहे, याला तुम्ही झूम करा की हे बायसेक्टर आहे, हे एक प्लेनचे काम करेल. तर एक प्लेन आणि सिमेट्री मिथक प्लेन. जेव्हा मी असे कट केले त्याला, तेव्हा काय होत आहे की हा कार्बन आणि हे तीन अणू समान हातात घेत आहेत. हायड्रोजन राईटवाला हायड्रोजनची काय आहे सिमिलर, याचा दुसरा प्लेन जो आहे तो याच्या परपेंडिक्युलर आहे. हा दुसरा प्लेन, यामध्ये काय होत आहे? दुसऱ्या प्लेनमध्ये आपला हा कार्बन, हा हायड्रोजन आणि हा हायड्रोजन हे तिन्ही ॲटम आहे, पण वरचा हायड्रोजन खालच्या हायड्रोजनचा काय आहे?
प्लेन आणि सममितीला आपण असेही म्हणू शकतो की जिथे जिथे सी प्लेन जात आहे तिथे जर मी अक्ष काढले तर ते दोन्ही काय असतील? समदूर अंतरावर असतील. हे दोन्ही हायड्रोजन समदूर अंतरावर असतील जिथून आपण प्लेन पास करतो. तुम्हाला मिथेनमध्ये दोन सममितीचे प्लेन सांगितले. आता तुम्ही या व्हिडिओला थांबवा आणि विचार करा की मिथेनमध्ये एकूण किती प्लेन ऑफ सिमेट्री आहे. आता तुम्ही विचार केला असेल की यामध्ये एकूण प्लेन ऑफ सिमेट्री 6 आहे. 6 कसे? जसे की हे हायड्रोजन आणि हे हायड्रोजन घेतले तर या दोघांमधून एक प्लेन पास होईल. आता तुम्ही विचार केला असेल की यामध्ये नंबर प्लेन सिमेट्री जी आहे ती एकूण 6 आहे. एकूण 6 कसे? जसे की हे हायड्रोजन आणि हे हायड्रोजन घेतो, या दोघांमधून प्लेन पास होईल, त्यांच्या परपेंडिक्युलर प्लेन पास होईल. मी या हायड्रोजन आणि या हायड्रोजनमधून प्लेन पास करीन, त्याच्या परपेंडिक्युलर होईल. त्याचप्रमाणे या हायड्रोजन आणि या हायड्रोजनमधून प्लेन पास करीन, त्यांच्या दोन्ही हायड्रोजनच्या प्लेनमध्ये आणि त्यांच्या परपेंडिक्युलरमध्ये. या प्रकारे मिथेनमध्ये एकूण प्लेन ऑफ सिमेट्री किती येईल? 6. दुसरे उदाहरण घेऊया. जसे तुम्ही पाहत आहात डायक्लोरोमिथेन. तर हा जो डायक्लोरोमिथेन आहे याला मी कसेही ठेवू शकतो. थोडे सोपे करण्यासाठी मी काय करतोय, सिमेट्रीमध्ये हा क्लोरीन वर, हा क्लोरीन इथे, हा हायड्रोजन इथे, हा हायड्रोजन. आता मी यामध्ये प्लेन सिमेट्री तुम्हाला समजावतो. हे जे मी कट केले आहे क्लोरीन कार्बन क्लोरीन मधून पास होत आहे. तर पहा, क्लोरीन हाफ झाला, कार्बन हाफ झाला, क्लोरीन हाफ झाला आणि हा हायड्रोजन हायड्रोजनच्या मिररमध्ये. तर हा झाला आमचा एक प्लेन सिमेट्री. दुसरा प्लेन सिमेट्री हा आहे, म्हणजे हा दुसरा जो प्लेन ऑफ सिमेट्री आहे तो त्या कार्बन मधून पास होत आहे. हा क्लोरीन दुसऱ्या क्लोरीनच्या काय आहे? तर आपल्या डायक्लोरोमिथेनमध्ये एकूण प्लेन ऑफ सिमेट्री किती झाले? एकूण प्लेन ऑफ सिमेट्री झाले त्यामध्ये 2 प्लेन सिमेट्री. याबद्दल तुम्ही हेही म्हणू शकता की त्याचा शब्दाचा अर्थ जो आहे, सिमेट्री म्हणजे समान मोजमाप. जिथून जिथून तुम्ही प्लेन पास कराल त्याच्या परपेंडिक्युलर अक्सिस ड्रॉ करा, इक्विडिस्टंटवर समान गट मिळतील ते तुमच्या प्लेन सिमेट्रीमध्ये.